तालुक्यातील वडजी येथील एका पंचवीस वर्षीय तरुणावर अज्ञातांनी धारदार शस्त्राने झोपेतच वार करून खून केल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खुनाचे कारण अद्यापही उलगडलेले नाही. रणजित तानाजी माळी, वयवर्ष पंचवीस, राहणार वडजी, तालुका औसा असे मयत तरुणाचे नाव आहे. वडजी येथील मयत रणजित माळी हा दुधाचा व्यवसाय करत होता. त्याच्याकडे दहा म्हशी असल्याने तो आंदोरा रस्त्यावर असलेल्या शेतातील गोठ्यात रात्री मुक्कामी राहत असे. नेहमीप्रमाणे शुक्रवारी रात्री शेतात झोपण्यासाठी गेलेला रणजित हा शनिवारी सकाळी दूध घेऊन डेअरीला आला नसल्यामुळे आई वडिलांनी त्याची चौकशी केली. तेव्हा त्याचे मित्र शेतात गेले असता त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडला. तसेच मृतदेहावर पलंगही पडलेला होता. हे पाहून मित्रांनी त्याच्या आई वडिलांना माहिती दिली. यावरून आई वडिलांनी घटनास्थळाकडे धाव घेतली आणि दरम्यान या संदर्भात पोलिसांना माहिती देण्यात आल्याने भादा पोलिसांनीही घटनास्थळाचा पंचनामा केला.